स्वातंत्र्य दिनी शिवसेना शहर पदाधिकाऱ्यांची मिसळ पार्टी महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्याकडून आयोजन. महायुती सरकारनं महिला, वृद्ध, युवक, युवतींसाठी सुरू केलेल्या योजनांचा लाभ तळागाळात पोहोचवण्यासाठी सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी प्रयत्नशील राहावं, असं आवाहन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांनी केलं. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी नवीन नाशिक येथे आयोजित केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मिसळ ना दादासाहेब भुसे बोलत होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बँक खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेल्या महिलांनी यावेळी नामदार दादासाहेब भुसे आणि प्रवीण बंटी तिदमे यांना राख्या बांधून आभार मानले. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गुरुवारी नवीन नाशिकमधील माणिक लॉन्स येथे शिवसेना आणि अंगीकृत संघटनांच्या नाशिक महानगरातील पदाधिकाऱ्यांसाठी शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. या मिसळ पार्टीला नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबनराव घोलप, शिवसेना उपनेते विजय करंजकर सह संपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, गणेश कदम, सुनील पाटील, जिल्हा संघटक योगेश मस्के, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, अमोल जाधव, श्यामकुमार साबळे, मामा ठाकरे, आर डी धोगडे, श्रावण पवार, मंदाकिनी जाधव, वैशालीताई दाणी, युवती सेना जिल्हा प्रमुख हर्षदा गायकर, शहर प्रमुख कोमल साळवे, युवासेना विस्तारक योगेश बेलदार, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, युवासेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा प्रमुख हर्षल शिंदे, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख किरण फडोळ, युवासेना जिल्हा प्रमुख अंबादास जाधव, महानगर प्रमुख शुभम पाटील, शिवाजी भोर यांच्यासह शिवसेना आणि अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्याप्रमाणे सर्वच रुजवण्यासाठी आणि शिवसेनेचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं जनमानसासाठी राबविलेल्या योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसैनिकांनी सतत प्रयत्नशील राहावं, असं आवाहन पालकमंत्री दादासाहेब भुसे यांनी मिसळ पार्टीमध्ये केलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बँक खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेल्या महिलांनी यावेळी नामदार दादासाहेब भुसे आणि प्रवीण बंटी तिदमे यांना राख्या बांधून महायुती सरकारचे आभार मानले. मिसळ पार्टी यशस्वीतेसाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी परिश्रम घेतले.
ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो. आणि मला वाटतं की याच शुभ दिवसाचं औचित्य साधून नाशिक महानगर शिवसेनेच्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना पण एकत्रितपणे आणून आज मिसळ पार्टी त्याचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय घोलप साहेब आहेत, करंजकर आप्पा आहेत, लवटे साहेब आहेत, सर्व.
महिला आघाडी, युवा सेना आणि संलग्न संघटना पण सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. बंटीजी, मी तुमचं अभिनंदन करतो की एक शुभ दिवसाचं औचित्य साधून आपण सर्वांना या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे आणि अशा माध्यमातून आपण सर्वजण एकत्र येत असतो. आपल्या नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, त्याच्यासोबतच पक्षाच्याही दृष्टिकोनातून मला वाटतं की चर्चा होत असते. आणि जसं आता आदरणीय घोलप साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या महायुतीच्या सरकारने अनेक महत्वाकांक्षी निर्णय त्या ठिकाणी केले. गोरगरिबांच्या कल्याणासाठी अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी केल्या आणि या योजनांचा लाभ तळागाळाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं ही आपली निश्चितपणे जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून आपण सर्वजण अतिशय कष्टपूर्वक हे कार्य पुढे नेण्याचं काम करता आहे. मी आपलंही अभिनंदन करतो, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आत्ताच्या घडीला माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना की या योजनेच्या माध्यमातून कालपासूनच आमच्या या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये प्रति महिना जुलै महिन्यापासूनच या योजनेची अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याला उदंड प्रतिसाद महाराष्ट्राच्या भगिनींकडनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. अर्थात काही विरोधकांच्या पोटामध्ये यामुळे पोटदुखी सुरू झालेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे ते डिस्टर्ब झालेले आहे. मला
मिसळ पार्टीचं आयोजन केलं आहे, काय नियोजन होतं?
आज नाशिक महानगरातील व जिल्ह्यातील सर्वच पदाधिकाऱ्यांना इथं बोलण्यात आलं आहे. सगळे शाखा प्रमुखापासून ते विधानसभा प्रमुख असेल, उपमहानगर प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख असतील, गट प्रमुख असतील, नगरसेवक असतील, माजी नगरसेवक, सगळ्यांनाच इथे बोललं, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य. कारण खूप दिवस झाले की एक स्नेह मेळावा सगळ्यांचा झालेला नव्हता. खासदारकीचं इलेक्शन झाल्यानंतर मध्ये दराडेंचा एक विजय झाला, त्यानंतर थोडंसं सगळ्यांमध्येच कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी आज या मिसळ पार्टीचे इथे आयोजन केलं होतं व त्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण बघितला असेल. सर्वच मिसळचा आनंद सगळे पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे व त्यामध्ये सगळ्यांच्या गप्पा टप्पा होतील व त्यातून चर्चा होईल व पुढच्या येणाऱ्या विधानसभा असेल तिच्यावर भगवा भडकवण्यासाठी आज हा मिसळ पार्टीचं आयोजन आम्ही इथे केलं आहे. आज नाशिक जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते आज येथे उद्घाटन करण्यात आलं आहे व इथून मिसळ पार्टीचं आयोजन सुरुवात झाली आहे. आपण बघू सर्वच मिसळ मिसळ पार्टीचा आनंद सर्व पदाधिकारी घेत आहे व आज लाडकी बहिणीचा जो काही हप्ता आहे तो पहिले दोन हप्ते हे सगळ्या आमच्या बहिणींच्या अकाउंटला हे कालच जमा झालेले आहे, त्याचा सुद्धा आनंद इथे घेण्यात आला आहे. त्यासाठी त्या बहिणी सुद्धा इथे आल्या आहेत, त्यांना सुद्धा पालकमंत्री व माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानायचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.